राज्य सरकारने संचमान्यतेच्या काढलेल्या नवीन जी आरनुसार शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसची संचमान्यता अखेर शाळा लॉगिनला उपलब्ध झाली आहे आणि लॉग इन करून पाहिल्यानंतर शाळांमधील बरेचसे शिक्षक हे अतिरिक्त झाल्याचं दिसत आहे आणि त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये हजारो शिक्षक अतिरिक्त होत आहेत की काय अशी भीती या संचमान्यतेने निर्माण झाली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शाळांच्या संचमान्यता दोन हजार चोवीस पंचवीसच्या सुधारित निकषानुसार सध्या शाळा लॉगिनला उपलब्ध झालेल्या आहेत. वर्ग सहा ते आठ वरील हजारो शिक्षक या संचमान्यतेनुसार अतिरिक्त झाल्याचं दिसत आहे. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद व खाजगी शाळांचे भविष्यामध्ये सहा ते आठचे वर्ग यामुळे बंद पडण्याची शक्यता आहे. आजच ही संचमान्यता लॉगिनला उपलब्ध झाली आहे. संचमान्यता पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार ज्या उच्च प्राथमिक शाळेत वर्ग सहा ते आठ हे तीनही वर्ग असतील तर तीन शिक्षक मान्य होण्यासाठी आता अठ्ठ्याहत्तर पटाची आवश्यकता असणार आहे. तर या अगोदर तीन मान्य शिक्षक मान्य असतील तर एकसष्टपेक्षा कमी पट असलेल्या शाळेत दोन शिक्षक मान्य करण्यात आले होते. ज्या शाळेत वर्ग सहा ते सात किंवा आठमध्ये एकूण वीसपेक्षा कमी विद्यार्थी आहेत तेथे शून्य शिक्षक मान्य करण्यात आलेले आहे आणि त्यामुळे अशा विद्यार्थ्यांना आता दाखला घेऊन दुसऱ्या शाळेत जावे लागणार आहे. यामुळे राज्यामध्ये समाजशास्त्र, भाषा विषयांची हजारो पदे कमी होणार असून असंख्य शिक्षक हे अतिरिक्त होणार आहेत. यापूर्वीच्या शासन निर्णयानुसार सहा ते आठ वर्गाची छत्तीस पटसंख्या असल्यास तीन शिक्षक मिळत होते. सहा ते आठ या तीन वर्गास भविष्यात दोनच शिक्षक राहणार असून तासिकेचा भार वाढणार आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. त्याचबरोबर शालेय कामकाजावर सुद्धा परिणाम झाल्यामुळे भविष्यात आठवीचा वर्ग बंद पडून उच्च प्राथमिकचे वर्ग सुद्धा बंद पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दोन हजार नऊ अगोदर पाच ते सात वर्गाला पंचेचाळीस विद्यार्थ्यांना चार शिक्षक शिकवत होते. आता सत्याहत्तर विद्यार्थ्यांना फक्त दोनच शिक्षक या नवीन संचमान्यतेनुसार शिकवणार आहेत. मित्र हो, आज सरसकट वेतन श्रेणी मागणाऱ्या शिक्षकांना वेतन श्रेणी सुद्धा मिळणे दुरापास्त होणार आहे. तसेच शासन निर्णयानुसार पदाच्या संरक्षणाचे निकष ऑनलाईन सॉफ्टवेअरमध्ये पालन न झाल्यामुळे वर्ग एक ते पाच व सहा ते आठचे अनेक शिक्षक आता अतिरिक्त ठरणार आहे. सदर शासन निर्णयामध्ये बदल करणे हे अत्यंत आवश्यक आहे. संघटना संघटनांनी याकडे लक्ष देणे हे अत्यंत गरजेचं आहे.